मी आज इथे आलो, पण मला असं वाटलं की हा भगवा सप्ताह सप्ताह आपल्याकडे ठाण्यात काल व्हायला पाहिजे होता. काल नागपंचमी होती. म्हणजे ज्या सापांना आपण इतके वर्ष दूध पाजलं या ठाण्यात, अगदी हिंदू हृदय सम्राट धर्मवीर आनंद दिघे आणि उद्धव साहेब, आपण सुद्धा वर्षानुवर्ष आपण ज्या ठाण्यातल्या सापांना दूध पाजलं त्या सापांचे फणे ठेचण्यासाठी आम्ही कालच आलो असतो. पण लोकसभेत या सापांच्या शेपट्या फक्त वळवळत राहिल्या, विधानसभेत त्यांचे फणे ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही.